कर्नाटकमध्ये गर्भपात करताना विवाहितेचा मृत्यू झालाय. मृत्यूचा दाखला मिळवण्यासाठी तिच्या कुटुंबियांना वणवण करावी लागली. तिचे कुटुंबीय सांगली शहरामध्ये तिचा मृतदेह घेऊन फिरत होते. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी चौकशी केली असता सदर प्रकार समोर आलेला आहे. गर्भलिंग निदान केल्यानंतर कर्नाटकातील बागलकोट इथं गर्भपात करत असताना तिचा मृत्यू झाला, पण संबंधित मृत्यूचा दाखला संबंधितांनी दिला नाही आणि त्यामुळे मृत्यू दाखला मिळवण्यासाठी तिच्या कुटुंबियांना सांगली शहरभर फिरावं लागलं. या प्रकरणी डॉक्टरसह पाच जणांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे.
काल सायंकाळी एक गोपनीय माहिती मिळाली होती की काही व्यक्ती त्या ठिकाणी शहरातील क्रांती मैदानाच्या जवळ एक मयत व्यक्तीचं त्या ठिकाणी शरीर घेऊन त्या ठिकाणी गाडीमध्ये थांबलेले आहे. थोडी आणखी चौकशी केल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेचा मृत्यू हा गर्भपात करत असताना दरम्यान त्या गर्भाचा आणि महिलेचा असा त्या ठिकाणी मृत्यू झाल्याची आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली. प्राथमिक चौकशीकरिता पाच व्यक्तींना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला.